नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण असा पदार्थ बनवणार आहे, जेवणाची चव वाढवणार. एक चपाती खायच्याऐवजी तुम्ही दोन चपात्या खाचाला, अशी टेस्टी पदार्थ बनवणार आहे. बटाट्याच्या किसणीनं आपण आता तो किसून घ्यायचा आंबा. आंबा मी स्वच्छ धुवून घेतलाय, साल आता काढून घेणार आहे. देठाचा भाग काढून घ्यायचा, वरली वरली साल पण आपण काढून घेणार आहे. अशा पद्धतीनं वरची सर्व साल काढून घ्यायची. आता उन्हाळ्यात कसं जेवण जात नाही आपल्याला, आंबट तिखट गोड असं काय तर खाऊ पदार्थ वाटते. आता चार घास जास्त जातात आपण असं पदार्थ बनवल्यावर. मी गूळ ही चिरून घेतलेला आहे अर्धी वाटी, तर काढून घेऊया आपण वाटीमध्ये. हे आंब्याची साल काढून झाले. आता हे बटाट्याच्या किसणीनं आपण असा गूळ किसून घेणार आहे. मोठं मोठं चकत्या बनवून बघा किती पातळ बनते ते बघा. अशा पद्धतीने आपण आज किसून घेणार आहे. सर्व आंबा मी असा किसून घेते. हे सर्व असं काप बनवून घ्यायचं. अशा पद्धतीने बनवून घेतलं. जरी लांब मोठं मोठं आहे तर थोडंसं सुरीनं आपण कट करून घेणार आहे, कापून घ्यायचं. पण पातळही असं काप बनतात बघा. अगदी सोप्या पद्धतीने आपलं होतं चटपट. अशा पद्धतीने सर्व काप करून घेतले तर पातळ झाले बघा आणि भरपूर होते. तर कढई ठेवली, कढईमध्ये एक चमचा तेल घालूया आपण, मोहरी घालूया एक चमचा, एक चमचा जिरं घालूया, हिंग घालूया आणि आंबा घालून घेऊया आपण आंब्याचा काप. चटपटीत असा आज आंब्याचं लोणचं बनवते, आंबट गोड तिखट. तुम्ही सहा महिने असं फ्रीजच्या बाहेर ठेवू शकता, पण दोन दिवसातच संपणार आहे हे लोणचं. संपलं तर आपण ताजं ताजं बनवून खाऊया. आंब्याचा सीझन चालू आहे तर जास्त बनवायचं आपण तर नंतर पण बनवून ठेवू शकतोय. खूप टेस्टी लागते ही लोणचं. आता अर्धी वाटी गूळ घालून घेऊया. सर्व आंब्यामधलं पाण्याचा अंश निघून गेलाय, नंतर आपण गूळ घातलाय. चांगलं परतून घ्यायचं, चवीपुरतं मीठ घालायचं, मीठ थोडं जास्त घालायचं. तोतापुरी आंबा असल्यामुळे आंबट नाही जास्त. मिक्स करून घेऊया आपण.
बिडगी पावडर घालूया एक चमचा, हळद घालूया थोडीशी किंचित. बिडगी पावडरनं आणि हळदीनं कलर बघा खूप छान येतोय. गूळ अजून त्याच्यात काय सुगंध सुटलाय बघा, आंबट गोड तिखट असा. बघताक्षणी तोंडाला पाणी सुटतंय. ही कोणताही आंबट पदार्थ बनवताना आपल्या तोंडाला पाणी सुटतेच बघा. पटकन कधी खाय खाय असं वाटतंय. चांगला पाकात शिजलेला आहे आंबा, चिकट चिकट असं झालेला आहे. चांगला शिजला तर जास्त पाच सहा महिना असं बिना फ्रीजचं बाहेर राहतो, काहीच होत नाही याला, बुरशी बिरशी येत नाही अजिबात. जास्त करायचं असेल तर मी थोडंच केलं आहे, अगदी दोन दिवसात संपून जाईल असं एवढं मस्त झालं आहे बघा. गॅस बंद करून घेतला नाही तर मी थंड करून घेतले ठेवल्याकडे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. दिसायला तर खूप सुंदर झाले. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन कोण असेल त्यांनी सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आंबट गोड किती मस्त झाले बघा. एक चपाती खायची, दोन चपात्या खाचाला तुम्ही. तुम्ही असं लहान मुलांच्या डब्याला पण देऊ शकता, टिफिनला, मोठ्यांच्या पण देऊ शकताय. असं टिफिनला एक चमच्याभर दिलं तरी एक्स्ट्रा चपाती खाणारच. भाजी नसली तर असं तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकताय. रेसिपी आवडले धन्यवाद. Bye bye.